परंतु आजही लोकांना ज्यावेळेस आपण पर्यावरणाचे धोके सांगतो तर त्यावेळेस त्याच्यामध्ये ती माहिती खोटी आहे असं वाटतं कारण बऱ्याच जणांच्या शेताला पाणी आहे तलावात पाणी आहे आणि आपली शेती हिरवीगार आहे आपल्या विहिरीत पाणी आहे म्हणजे पर्यावरण चांगलं आहे अजून तरी आपल्याला धोका नाही याच्यावर लोकांचा विश्वास बसत नाही परंतु तुम्ही जर पाहिलं असेल तर मागच्या पंधरवाड्यातली बातमी आहे की उजनी धरणामधलं दोन टी एम सी पाणी हे फक्त बाष्पी एका महिन्यात कमी झालेले आता अनेकांनी ही बातमी वाचून सोडून दिली असल आता त्या धरणामधली ती पाणी पातळी त्यांनी मोजली म्हणून ती लक्षात आली आता इतर धरणामधलं पण कमी झालंच असेल परंतु दोन टी एम सी पाणी म्हणजे कमी पाणी नाही कारण एक टी एम सी पाणी दहा लाख लोकां लोकसंख्येच्या शहराला दोन महिने रोज पाणी पुरवठा करेल एवढं पाणी एक टी एम सीमध्ये म्हणजे दोन टी एम सी पाण्यामध्ये एका शहराची ताण चार महिने भागू शकते आता चार महिने म्हणजे किती दिवस झाले तीनशो बारा एकशे वीस दिवस बरोबर आहे का नाही म्हणजे एकशे वीस दिवस दोन टी एम सी पाण्यानं पाणी पुरवठा होतो आज जर तुम्ही बघितलं तर मराठवाड्यातले जे शहर आहेत त्या शहरांना दहा दिवसाला बारा दिवसाला पंधरा दिवसाला पाणी येतं आपण दहा दिवसाला ॲव्हरेज जरी पकडलं तर महिन्यातून तीन वेळा आणि वर्षातून बात्री छत्तीस वेळा म्हणजे फक्त छत्तीस दिवस पाणी पुरवठा मागच्या अनेक वर्षापासून मराठवाड्यामधल्या शहरामध्ये होते आणि त्यातली त्या बीड जिल्ह्यामध्ये होते तर तुम्ही एक लक्षात घ्या की छत्तीस दिवसाचं पाणी म्हणजे छत्तीस दिवस ही वर्षातली पाणी पुरवठा होणार आहे म्हणजे एका वर्षात छत्तीस दिवस पाणी छत्तीस वेळा पाणी पुरवठा होते तर इथं एकशे वीस दिवसाचं पाणी चाललंय म्हणजे आपलं किती वर्षाचं पाणी पाणी हे झालंय बाष्पीभवन झालं दहा दिवसाला जर पाणी सोडलं असेल तर चार वर्षाचं चा पाणी एका महिन्यात संपून गेलेले आणि तेही आज आपण बेचाळीस त्रेचाळीस डिग्री सेल्सिअसमध्ये ज्या उन्हाच्या तीव्र लाटा येत आहेत उष्मा घात होत आहेत तर त्याच्या ह्या लाटेमध्ये एवढं बाष्पीभवन होतंय पुढच्या पाच वर्षात दहा वर्षात जर तुम्ही कल्पना केली आणि पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस से, सत्तेचाळीस डिग्री सेल्सिअस से जर तापमान झालं आणि कदाचित एका एक दिवसात चार आठ घंट्यासाठी जर तेवढं ता, तापमानाची लाट आली तर, तर लक्षात घ्या की तुमचं तल भरलेलं तलाव हे संध्याकाळपर्यंत दहा बारा तासामध्ये रिकामं झालेलं असं बरोबर म्हणजे काल दिसलेलं पाणी तुम्हाला उद्याच्याला पाहायला मिळणार नाही व इतकी वाईट परिस्थिती येऊ शकते आता याला दुसऱ्या भाषेमध्ये आपण काय म्हणतो ग्लोबल वॉर्मिंग मग आता ग्लोबल वॉर्मिंग म्हणा किंवा टेम्परेचर तापमान वाढ म्हणा तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या काही आपोआप घडलेल्या नाहीत कारण ह्या उष्णतेच्या लाटा वेगवेगळ्या प्रदेशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ह्या वेगवेगळ्या स्वरूपात आहेत वेगवेगळं टेम्परेचर प्रत्येक भागामध्ये आहे मग हे टेम्परेचर एकसारखं जगामध्ये नाही एकसारखं एका देशात नाही एकसारखं एका राज्यामध्ये पण नाही कारण ठिकठिकाणी थीक हे टेम्परेचर यासाठी बदलते कारण त्या ठिकाणच्या भौगोलिक परिस्थितीमध्ये असलेली झाडं त्या ठिकाणच्या नद्याला असलेलं पाणी त्या ठिकाणी असलेले हरित डोंगर यानुसार टेम्परेचर कमी जास्त होते मग ज्या ठिकाणी याचा अभाव आहे त्याच ठिकाणी उष्णतेची तीव्र लाट ही अधिक तीव्र होते आणि त्या ठिकाणचं पाणी त्या ठिकाणच्या विहिरीतलं पाणी आणि एवढंच नाही तर जमिनीमधली आर्द्रता ती सुद्धा संपून जाते मग त्याचा परिणाम काय होतो की तुमची चांगली चांगली मोठी झाडं असतील किंवा तुम्ही नवीन लागवड केलेली झाडं असतील तर ही झाडं त्या चपेटमध्ये आल्यानंतर एक तर त्यांचे भविष्यामधील फळधारणेचं प्रमाण कमी होतं आणि त्यातली त्यात जर ती गेली तर त्यांची शेंडे जळतात किंवा त्यांची ती झाडं वाळून जाण्याचा प्रकार होतो म्हणजे अशा अनेक संकट आहेत मग ती तुमच्या पिकावर होईल मानवी शरीरावरती त्याचा परिणाम होईल आता अन्य अतिउष्मघातामध्ये जर तुम्ही पाहिलं जर टेम्परेचर अधिक टेम्परेचरमध्ये माणूस जर जगत असेल तर त्याचा सगळ्यात मोठा धोका जो आहे तर जास्त टेम्परेचर वाढल्यामुळं माणसाच्या शरीरामध्ये एक तर त्याच्या काय म्हणायचं त्याला आपण हार्मोन्समध्ये बदल होतात आणि दुसरी गोष्ट की कॅन्सर होण्याचा प्रकार धोका हा सर्वाधिक टेम्परेचरमुळे सुद्धा होतो आणि तिसरी गोष्ट आणखीन एक आहे की, की नपुसत्तेचं प्रमाण टेम्परेचरमुळे जास्त वाढतं तर अशा ह्या टेम्परेचर वाढीच्या ज्या अनेक पर्यावरणीय गोष्टी आहेत त्याचा आपण पुढं अभ्यास करूच परंतु त्यामध्ये आणखीन एक आहे गोष्ट आहे की टेम्परेचरमुळे भूकंप होण्याचे प्रमाण सुद्धा अलीकडे जास्त वाढले तर त्याचा आ, आ, जर मागच्या म्हणजे एप्रिलच्या सुरुवातीला जर तुम्ही पाहिलं असेल तर थायलंडमध्ये म्यानमारमध्ये जे भूकंप झाले तर तो भूकंप एकूण पाच देशामध्ये झाला त्यामध्ये भारतातला काही सीमा भाग सुद्धा होता तर हे भूकंपाचं प्रमाण सुद्धा टेम्परेचर वाढी वाढीमुळं भूगर्भातील टेम्परेचर उष्णता वाढीमुळं निर्माण होते आणि दुसरी गोष्ट अलीक अलीकडं जर तुम्ही पाहिलं असेल तर सतत ज्या पेपरमधून चॅनल्समधून बातम्या तुम्ही जर ऐकत असाल तर त्याच्यामध्ये रोज हत्या होताना बातम्या येत आहेत है। की छोट्या छोट्या कारणासाठी लोक एकमेकाची हत्या करत आहेत मग हे काय कारण आहे किंवा छोट्याशा गोष्टीसाठी माणूस एवढा एवढा फायबल का होते तर त्याचं कारण असं आहे की माणसाच्या मेंदूमध्ये जर ताप गेली बरोबर किंवा त्याला वाजवीपेक्षा जास्त त्याला जर ताप आली तर माणूस येड्यावानी करतो बरोबर तर तसंच उष्णता वाढल्यानंतर सुद्धा माणूस बेचैन होतो अस्थिर होतो म्हणजे त्या तापमान वाढीचा परिणाम तुमच्या मानसिकतेवर होतो आणि त्या तापमान वाढीमुळं तुमचं तापमान वाढल्यामुळं काय होतं माहिती का की तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टीवरून राग येतो चिडचिड होते आणि अशा गोष्टी तुम्हाला हिंसक बनवण्यासाठी सुद्धा कारणीभूत ठरतात थोडक्यात पर्या पर्यावरण हे फक्त आवतीभोवती झाडामध्ये जमिनीमध्ये जंगलामध्ये नदीमध्ये जे दिसतं ते पर्यावरण नाही पर्यावरण आपल्या शरीरामध्ये सुद्धा तीच भूमिका निभावतं पर्यावरण आपल्या मानसिकतेमध्ये विचारामध्ये सुद्धा तीच भूमिका निभावतं आपल्या अंतर्मनातलं सुद्धा पर्यावरण हे शीतल असणं आवश्यक आहे आणि ते काय म्हणायचं त्याला पोषक असणं आवश्यक आहे जर ती पोषकता आपल्यामध्ये जग नसेल तर असं समजून जा की बाह्य पर्यावरण सुद्धा आपल्याला सहकार्य करू शकत नाही आणि बाह्य पर्या पर्यावरणाचा सुद्धा आपल्याला उपयोग होऊ शकत नाही म्हणजे आंतर पर्या पर्यावरण आणि बाह्य पर्यावरण या दोन्ही गोष्टी एकमेकाशा संलग्न आहेत त्या जर संतुलित राहिल्या तरच माणूससुद्धा आ, सुखी आणि समृद्ध जीवन जगू शकतो हे या निमित्ताने सांगायचे म्हणून उष्णता उष्णतावाळ असेल किंवा पर्यावरणाचा प्रश्न असेल हा तुम्ही सहज जेवढा सहज समज जेवढा तुम्ही सहज वाटून घेता तेवढा सहज नाही तो खूप खोलवरती रुजलेला आहे एवढंच या निमित्ताने सांगतो धन्यवाद